नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पार्टनरशिप आणि भागीदारीवरील प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, एक कुरण दहा महिन्यासाठी भाडे तत्वावर घेताना रामने हरीच्या तिप्पट पैसे दिलेले आहेत. जर रामने आपल्या एकशे वीस गायी पाच महिने चारविल्या तर राहिलेल्या महिन्यांसाठी हरीने किती गुरे चारवावीत, असा प्रश्न आहे. मुलांनो पहा, आता यासाठी एक फॉर्म्युला आहे मुलांना, शॉर्ट ट्रिक आपल्याकडे. पैशांचं गुणोत्तर बरोबर गुरांचं गुणोत्तर गुणिले मुदतीचं गुणोत्तर. जसं आपला नफ्याचा गुणोत्तराचा फॉर्म्युला होता, नफ्याचं गुणोत्तर बरोबर काय, भांडवल गुणिले आपण मुदत घेत होतो, तसं आपल्याला इथं पैशांचं गुणोत्तर घ्यायचंय बरोबर गुरांचं गुणोत्तर आणि गुणिले मुदतीचं गुणोत्तर. मग मुलांना आता पैशांचं गुणोत्तर कसं घ्यायचंय पहा, काय सांगितलं त्यांनी, रामने हरीच्या तिप्पट पैसे दिलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ सुरुवातीला रामने हरीच्या तिप्पट दिलेत मुलांनो. मग सुरुवातीला मी राम घेतला, नंतर हरी घेतला. हरीने हरीच्या तिप्पट पैसे कोणी दिलेले आहेत, रामने दिलेत. म्हणजे याचा अर्थ मुलांनो गुणोत्तरामध्ये जर हरीनं एक रुपया त्या ठिकाणी जर दिलेला असेल तर राम हा त्याच्या तिप्पट म्हणजे किती रुपये देणार आहे, तीन रुपये. मग त्यांचं गुणोत्तर किती मिळेल मला, तीन आस एक म्हणजे तीनशे एक. हे बरोबर दाखवायचं गुरांच्या. मग आता काय केलं, रामने आपले एकशे वीस गायी चारविल्या मुलांनो, म्हणजे रामने किती घेतल्या, एकशे वीस गायी चारविल्या आणि त्याला भागिले गुरांचं गुणोत्तर कोणाचा घ्यायचा आता आपल्याला, दोन नंबरचा हरीचं. हरीनं किती गुरे चारविले आपल्याला माहित नाही, त्याला आपण एक्स म्हटलं आणि गुणिले त्याला मुदत घ्यायची मुलांनो. गुरांचं गुणोत्तर घेतलं एकशे वीस आस एक्स. आता जो राम होता, रामने आपल्या गायी किती महिने चारविल्या, पाच महिने चारविल्या मुलांनो. टोटल ते भाडे तत्वावर घेतले दहा महिन्यासाठी. दहातून पाच महिने गेले मुलांनो, त्या ठिकाणी किती महिने उरले, पाच महिने. हे जे उरलेले पाच महिने आहेत याच्यामध्ये जो दुसरा हरी आहे तो आपले गुरे काय करणार आहे, चारविणार आहे. मग मुलांना सोडवायचं ना, पाचला पाच कॅन्सल झाला. त्या ठिकाणी मुलांनो काय शिल्लक राहिलं पाहता, तिरकस गुणाकार करा, एक्स गुणिले तीन म्हणजे तीन एक्स मुलांनो आणि एक गुणिले एकशे वीस म्हणजे एकशे वीस, म्हणजेच एक्स बरोबर हा तीन गुणिलेचा त्या ठिकाणी भागिले होईल एकशे वीस भागिले तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा आणि वरचा एक शून्य. म्हणजे अशा प्रकारे तो चाळीस गुरे त्या ठिकाणी उरलेल्या पाच महिन्यासाठी काय होईल, चारविल त्या ठिकाणी. धन्यवाद.